पंढरीची वारी आहे माझ्या दारी भाग क्रमांक 10 आपण पाहत आहे. या भागामध्ये पाऊले चालती पंढरीची वाट, पायी दिंडी सोहळा आपण माणदेश भूषणमध्ये पाहत आहे. आळंदीहून पंढरपूरला काही दिंड्या जात असतात. आषाढी वारीनिमित्त ह्या सर्व दिंड्या जात असतात आणि कोरेगाव तालुक्यातील भाटमवाडी येथील पायी दिंडी सोहळा आपण बघत आहात. हा पायी दिंडी सोहळा माण तालुक्यातील पिंगळी खुर्द येथील तोरसे परिवाराकडे आलेला आहे. आपण दृश्य पाहत आहात ते तोरसे परिवार स्वागतामध्ये रमलेला दिसत आहे. वारकऱ्यांचं स्वागत करत आहेत. तोरसे परिवाराच्या घरी आज या पायदिंडी सोहळ्याचा मुक्काम आहे. आपल्याला दृश्य पाहायला मिळत आहे ते तोरसे परिवाराच्या घराकडे हा पायदिंडी सोहळा निघालेला आहे. भाटमवाडीहून हा पायदिंडी सोहळा हा पंढरपूरला निघालेला आहे. वारकऱ्यांचं स्वागत आपण बघतोय, तोरसे परिवार करीत आहे. अतिशय अगत स्वागत आपण बघत आहात. वारकऱ्यांचं स्वागत मनपूर्वक कसं चाललेलं आपल्याला दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहे. खरं तर एक उद्योग क्षेत्रात, शेती क्षेत्रात तोरसे परिवारानं एक नावलौकिक मिळवलेला आहे. त्याचबरोबर वडिलांची एक इच्छा होती की वारकऱ्यांना आपल्या घरी जेवण घालता यावं. वडिलांनी चालवलेली परंपरा तोरसे परिवारही चालवत आहेत. पालखीचा तोरसे परिवार दर्शन घेत आहेत. माऊलीच्या पालखीचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळत आहे. तोरसे परिवार मनपूर्वक दर्शन घेत आहे. पिंगळी खुर्द येथील तोरसे परिवार आहे. महिलाही या पायदिंडी सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत. खरं तर पायदिंडी सोहळा हा मुक्कामी आपल्या घरी येणार आहे याचा आनंद खूप झालेला आहे आणि या पालखी सोहळ्याचं फटाक्याचे आताशबाजी स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर रांगोळीसुद्धा काढून या पायी दिंडी सोहळ्याचं भाविकांचं आपल्या घरी मनपूर्वक स्वागत केलेलं आहे. पायी दिंडी सोहळा हा तोरसे यांच्या घराकडे जाताना आपण पाहतो. खूप मोठी दिंडी आपल्याला या अक्षय महाराज बिजोडीकर यांचा कीर्तनाचा एक कार्यक्रम त्यांनी या निमित्तानं आयोजित केलेला आहे. खरं तर स्वागतच आपण दृश्य बघतोय. महिला या वारकऱ्यांचं स्वागत करत आहेत. दर्शन आणि स्वागत आपण बघतोय. तोरसे परिवार.
यांच्या घरी दिंडी पोचलेली आहे आणि आता आपण थेट मंडपामध्ये आलोय. भजनाच्या कार्यक्रमात आपण बघतोय. ज्ञानोबरायाच्या माऊलीचा जयघोष बघतोय. माऊलीचं दर्शन आपल्याला पालखीतलं होतंय. पखवाजाचा निनाद आपल्याला एक वेगळ्यापणात ऐकायला मिळतोय. पताका घेऊन वारकरी नाचण्यामध्ये दंग झालेले आहेत. खरं तर तरुणाईचा सुद्धा मोठा सहभाग यामध्ये आपल्याला जाणवतोय. पायदिंडी सोहळ्यामध्ये तरुणाई मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहावयास मिळत आहे. पताका घेऊन ही पायी वारकरी नाचत आहेत. खरं तर खूप वर्षाची परंपरा या भाटमवाडीच्या पायदिंडी सोहळ्याची आहे. आरतीचा कार्यक्रम आपण बघतोय. तोरसे परिवाराच्या वतीनं आरती होत आहे. नारायणराव तोरसे, किसनराव तोरसे, रमेश तोरसे असे त्यांचे बंधू आहेत. संपूर्ण तोरसे परिवार आरतीमध्ये रमलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. एक नावलौकिक तोरसे परिवाराने मिळवलेला आहे. आदर्श कुटुंब वडिलांची तितकेच ताकदीनं त्यांनी सांभाळलेलं आहे, निर्माण केलेलं आहे. व्यवसाय आणि शेती क्षेत्रातही आणि सामाजिक राजकीय क्षेत्रातही तोरसे परिवाराचं अग्रक्रमाने नाव घेतलं जातं. खरं तर मोठी पंगत त्यांनी हे केली, आयोजित केलेली आहे. आमटी, लाडू असं मस्तपैकी वारकऱ्यांना जेवण होतं. बाजारी आमटी म्हणून जी प्रसिद्ध आहे त्या आमटीचा आस्वादही वारकऱ्यांना मिळालेला आहे. बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, लाडू असा मस्तपैकी मेनू त्यांनी वारकऱ्यांच्यासाठी ठेवला होता. सर्व तोरसे परिवारांच्या वतीनं आरतीचं दृश्य आपण बघतोय.
प्रथम आपण बोलणार आहोत ते दिंडी चालक रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, नाव काय तुमचं?
माझं नाव हरिभक्त परायण दिलीप महाराज बर्गे, बाकरवाडी, तालुका कोरेगाव.
बरं, एक सांगा, आपल्या पायदिंडी सोहळा आता पंढरपूरला निघालेला आहे, काय नाव आहे आपल्या पायदिंडी सोहळ्याचं?
क्षेत्र भाटमाडी ते पंढरपूर. क्षेत्र भाटमाडीतून आमची दिंडी सोहळा, तो ज्ञानोबा तुकोबा दिंडी सोहळा आमचा गेले 27 वर्ष हा सोहळा चालू आहे. आणि या तोरसे परिवारामध्ये आमचा जवळजवळ 27 वर्ष हे तोरसे परिवार आमच्या दिंडी सोहळ्याची सेवा अखंडपणे करत आहेत. आणि इथं आल्यानंतर जो आनंद मिळतो, या परिवार आमचा संपूर्ण दिंडी सोहळ्याचा भरपूर सेवा करून शिनी आम्हाला आनंद देतात. आणि आम्ही नेहमी अगदी या दिवसाची वाट बघत असतो की तोरसे वस्तीवर आम्ही केव्हा जावं असं वाटत असतं.
एक सांगा, किती म्हणजे तुमचा हा प्रवास किती दिवसाचा आहे?
प्रवास आमचा 7 दिवसाचा असतो आणि 2 दिवस पंढरपूर, दशमी, एकादशी, द्वादशीपर्यंत पंढरपुरात असतो. 7 दिवसाचा प्रवास. 8 ते दिवसाला दशमीला प्रदक्षिणा आणि त्यानंतर 2 दिवस दशमी आणि एकादशी द्वादश करून आम्ही क्षेत्र भाटमाडीमध्ये परत पोचतो.
बरं, मुक्काम किती ठिकाणी पडतो?
मुक्काम आमचे 8 मुक्काम असतात आणि 8 मुक्काम असतात आणि पंढरपूरमध्ये 2 मुक्काम असतात.
आता आपल्याशी बोलत आहेत नारायणराव तोरसे. दादा, काय सांगताल, आज आपल्या घरी माऊलींचा पालखी सोहळा मुक्कामासाठी थांबलेला आहे?
रामकृष्ण हरी. सर्वप्रथम हे सोहळ्याची आम्ही बी वाट बघतो. हे आमच्या वडिलांनी आम्हाला एक देणगी देऊन गेलेले आहेत. वारकऱ्याची सेवा करण्याची संधी आम्हाला दिलेली आहे. ती आम्ही त्यांच्या आशीर्वादाने, पांडुरंगाच्या आशीर्वादाने आम्ही जेवढे जेणेकरून शक्यतो आम्ही प्रयत्न करतो की बाई वारकऱ्याच्या सगळी सेवा व्यवस्थित व्हावी.
बरं, किती वर्षापासून तुमचा हा सेवेच?
हे 27 वर्ष झाले. ही दिंडी ज्या वेळेला चालू झाली पहिल्या दिवसापासून आम्हाला याची सेवा मिळालेली आहे. आमच्या वडिलांची एक अपेक्षा होती, भरपूर वेळा त्यांनी प्रयत्न केला की एक वारकरी आपल्या दारी यावेत, पण योगायोगाने ही दिंडी जेव्हा जेव्हा चालू झाली ती पहिलीच सेवा आम्हाला या दिंडीची मिळाली.
धन्यवाद. नारी माऊली.
रामकृष्ण हरी.
गाव कुठलं तुमचं?
कर्जत.
बरं, इतक्या लांबून आज आमच्या कोरेगाव तालुक्यातील भाटमवाडी येथील पायदिंडी सोहळ्यामध्ये आज सहभागी झाला आहे, कारण काय त्या पाठीमागं?
त्या पाठीमागचं कारण म्हणजे आमचे आदरणीय तोरसे बंधू आणि खऱ्या अर्थानं दरवर्षी या पायदिंडी सोहळ्यासाठी आम्हाला कीर्तन असेल, भजन असेल, यासाठी हे तोरसे बंधू आम्हाला बोलवतात आणि खऱ्या अर्थानं पायी दिंडी सोहळा या तोरशे बंधूंच्या घरी आज आलेला आहे. देव घरा आला आणि भक्ती सन्माने पूजेला, अशाप्रमाणे या ठिकाणी तोरशे बंधू अगदी मनापासून या सर्व वारकऱ्यांची सेवा करत असतात. आणि खऱ्या अर्थानं माझ्या वडिलांची निराशिका देवा आणि तुझी चरण सेवा पांडुरंगा, यांच्या तोरशे बंधूच्या वडिलांनी ही परंपरा ठेवलेली आहे आणि त्या परंपरेने ही सर्व भाऊ असतील, त्यांची मुलं असतील, अतिशय मनापासून वारकऱ्यांची सेवा करतात आणि आम्हाला सुद्धा दरवर्षी कर्जतून या पायी दिंडी सोहळ्यासाठी भजन असेल, कीर्तन असेल, यासाठी बोलवतात. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
माऊली.
रामकृष्ण हरी.
नाव काय तुमचं?
हिरालाल हिरालाल सोपान बुधावले, दिंडी चालक, भाटमवाडी.
बरं, एक सांगा माऊली की आपले भाटमवाडीतून आता पायी दिंडी सोहळा निघालेला आहे आणि आज गोंदवले पिंगळी खुर्द या ठिकाणी तोरसे परिवाराकडे आलेला आहे. पण किती वर्षापासून तुमचं भाटमवाडी गाव वारकरी संप्रदायाची परंपरा जोपासत आहेत?
गेली जवळजवळ 27 वर्षापासून. आमची सुरुवात स्टार्ट अशी झाली की पहिली दिंडी ज्यावेळेस निघाली त्यावेळेस आमच्या दिंडीत 10 ते 11 लोकं होती आणि एक बैलगाडी, अशी साध्या पद्धतीनं दिंडीचा प्रवास प्रथम चालू झाला होता. युलेश रोप लावेल द्वारी, त्याचा वेलो गेला गगनावरी. आज इथपर्यंत येऊन शनी पोचलेला आहे. आणि हा तोरसे परिवार म्हणजे आमचा जीवातला जीव असल्यासारखा आहे. एवढा आम्हाला आनंद देतात अतिशय. एक म्हणजे सांगायचं म्हटलं तर लग्नापेक्षा आपण ज्या एखाद्या परिवारातल्या व्यक्तीचे लग्न करतो ना, त्याच्यापेक्षाही मोठा खर्च. आणि भाटमवाडी दिंडीविषयी एवढा आदर आहे या परिवारामध्ये. आम्हीच ना, आता आम्ही आमच्या पहिले तात्यांनी सुरुवात केली. तात्यांच्या सुरुवातीपासून आजपर्यंत असं कधी जाणवलं नाही की या ठिकाणी आम्हाला कोणत्या गोष्टीची उणीव भासली. महाराज, अतिशय वारकरी संप्रदायावर प्रेम करणारा परिवार आहे. त्यांच्या वडिलांच्यापासून आतापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं, म्हणजे कुठल्याही वारकरी कुठलीही गोष्ट कमी पडलेली नाही या ठिकाणी. असा परिवार आहे.
धन्यवाद.
वाणी पुण्यवंत.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, वाणी पुण्यवंत, वाणी
पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत, पवित्र तो देह वाणी पुण्यवंत.
जोवती अच्युत सर्व काळ. दुरुस्ती पुन्हा करा. जोवती अच्युत सर्व काळ, जोवती अच्युत सर्व काळ.
विठोबा रखुमाई,
कीर्तन संपलं. असं म्हणतात ना, भात शिजलाय की नाही कडे साहेब, भात शिजलाय की नाही बघण्याकरता उलट्याला अख्खा भात नाही काढायचं. काय करायचं फक्त? तुमच्याकडे कसं आहे, सुगरण सुगरण आहे तुम्ही सगळ्या काय करते, वारी परिवर्तन घडवते. नीट आहे का? मागचं सोडून द्या सगळं, 2 तासात नाही पटलं सोडून द्या, हे मात्र घेऊन जा. कशावर बघा, आपण 2 दिवस झाले घर सोडून झाले. वारीला जाण्याकरता घरातनं पहिलं पाऊल बाहेर टाकलं, प्रतिकूलता सुरू होते. प्रतिकूलता कळते का? अडचणी सुरू होतात, अडचणी. त्यावर आपण घरी असतो महाराज, आणि घरी असल्यानंतर सकाळी आपण 6ला उठतो, कोण 10ला उठतो, कोण 12ला उठतो, कोण पहाटे 4ला उठतं. पण पहाटे 4ला उठल्यानंतर आंघोळ करण्याकरता घरामध्ये चूल असते, गरम पाण्याला बिचारा आंघोळ करतो. घरामध्ये गिझर असतो, ते बटन दाबतंय, आंघोळ आणि शॉवरने आंघोळ करतो. आता तो बिचारा वारीत येतो, वारीत पण शॉवर असतो, पण कशाचा? टँकर खालचा.
ऐकताय ना? कुठला श्रावण असतो? भाटमवाडीच्या लोकांना चांगल्या वाटेला लावायचं काम तात्या महाराजांनी केलंय. तात्यांकरता जोरदार टाळ्या वाजवा. त्यांना सुद्धा प्रचंड निरोगी आयु आरोग्य लाभावं एवढी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी सर्व विराम. सगळ्यांनी एकदा जोरदार हात वरती करायचे आणि तुकाराम तुकाराम भजन करायचे. बदल.
सहज हवन भोसे नाम घेता फुकाचे जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म.